आपण कोणावरती तरी प्रेम करतोय आणि कोणीतरी आपल्यावरती प्रेम करतंय, तर मग तुम्ही या दोन्हीपैकी कुठला व्यक्ती चूज कराल? प्रेम ही गोष्ट खूप कॅज्युअल झाली आहे जन झी जनरेशनसाठी. एक मुलगा एका मुलीवरती, फक्त एकाच मुलीवरती प्रेम नाही करत. तर सर, तुम्ही म्हटलं तुम्ही एक लेक्चरर आहात, मग तुम्हाला पण बरेच प्रपोजल येत राहत असतील, तुमच्या स्टुडंट्स करणं बोला किंवा कोचिंगमध्ये बोला, तर तुम्ही त्यावरती काय बोलाल? Hello sir.
Hello.
Sir, आपलं नाव काय?
माझं नाव प्राध्यापक शुभम पाटील.
ठीक आहे, तर मी तुम्हाला काही क्वेश्चन विचारेल, त्यावरती तुमचं ओपिनियन काय आहे ते तुम्ही मला सांगा.
हो, नक्कीच.
हां, तर सर, प्रेम म्हणजे काय?
प्रेम म्हणजे ह्याच्यात तर कन्सेप्ट खूप आहेत, पण तुला कोणत्या प्रेमाबद्दल माहिती हवी आहे ते सांग, म्हणजे मी तुला त्याचं उत्तर देतो.
नाही, कन्सेप्ट तर खूप आहेत, पण आपण कॅज्युअली बोलू शकतो की एक प्रेम म्हणजे त्याची एक डेफिनेशन पण बोलू शकतो किंवा युजुअल शब्दामध्ये प्रेम म्हणजे काय, कशाला आपण प्रेम कन्सिडर करू?
अच्छा, म्हणजे तुला असं म्हणायचं आहे का की एका मुलाचं प्रेम, मुलीचं प्रेम ह्याबद्दल तुला विचारायचं आहे का?
हां.
तर एका मुलानं आपल्या किंवा एका मुलीनं आपल्या आवडत्या व्यक्तीवर निस्वार्थ निस्वार्थपणे केलेलं प्रेम म्हणजे प्रेम. कोणत्याही गोष्टीचा विचार न करता, त्याग करून, सगळ्या गोष्टी सोडून त्या व्यक्तीवर मनापासून केलेलं प्रेम, त्याला प्रेम म्हणू शकतो.
आपण कोणावरती तरी प्रेम करतोय आणि कोणीतरी आपल्यावरती प्रेम करतंय, तर मग तुम्ही या दोन्हीपैकी कुठला व्यक्ती चूज कराल? की जो व्यक्ती तुमच्यावरती प्रेम करतोय की तुम्ही त्या व्यक्तीवरती प्रेम करताय?
हा प्रश्न तर तुझा खूप छान आहे. कारण आपण कोणावर तरी प्रेम करणं यापेक्षा आपल्यावर कोणतरी प्रेम करणं ही भावना खरंच मनापासून खूप छान असते. कारण सगळ्यांनाच प्रेम करणारी माणसं मिळत नसतात. प्रत्येकाच्याच आयुष्यात मनापासून कोणीतरी प्रेम करेल असंही नसतं. आणि प्रत्येक व्यक्ती आपली काळजी करणारीही आपल्याला मिळत नाही आणि काळजी करून आपल्यासोबत असणारी व्यक्ती मिळत नाही. म्हणून मी खरं तरी सगळ्यांना एकच सांगेल की आपल्या आयुष्यामध्ये एखादी व्यक्ती खरंच आपल्यावर प्रेम करत असेल, आपली काळजी करत असेल, तर खरंच तिला जपा, तिची काळजी करा, तिला आपल्या आयुष्यातून जाऊ देऊ नका. कारण अ, हा असं प्रत्येक जण आपल्या आयुष्यात येईल, आपल्यावर प्रेम करेल, आपली काळजी करेल असं नसतं. आपल्या आयुष्यात अशा काही गोष्टी असतात की प्रत्येकजण येतं, प्रेम करतं, बस जातं परत. समोरचा मेला काय, राहिला काय, ह्या गोष्टीचा त्यांना जरासाही फरक पडत नाही. म्हणून जो व्यक्ती आपल्या आयुष्यात खरंच मनापासून, तुझा प्रश्न विचारला होतास ना तू, की तुम्हाला आवडलेली व्यक्ती वर तुम्ही प्रेम कराल का तुम्ही प्रेम करत असलेल्या व्यक्तीवर तुम्ही प्रेम कराल, बरोबर ना? म्हणजे ती व्यक्ती माझ्यावर प्रेम करेल की मी तिच्यावर प्रेम करेल. पण ह्या दोघांमध्ये ही गोष्ट महत्वाची आहे की आपल्याला आवडणारी व्यक्ती असेल किंवा आपली जी काळजी करणारी व्यक्ती असेल तिला आपण जपलं पाहिजे, तिला जाऊ देऊ नका.
ठीक आहे. तर सर, आपण जसं पाहतो आत्ता, प्रेम ही गोष्ट खूप कॅज्युअल झाली आहे जन झी जनरेशनसाठी. एक मुलगा एका मुलीवरती, फक्त एकाच मुलीवरती प्रेम नाही करत आणि ती प्रेम ही कन्सेप्ट खूप कॅज्युअली घेतात. तर तुमचं काय ओपिनियन आहे की प्रेम ही गोष्ट खूप कॅज्युअल घेण्यासारखी आहे का एक मुलगा एक मुलीसोबत कॅज्युअल राहू शकतो किंवा?
हे बघ, आता तसं जर तुला याबद्दल सांगायचं असेल तर कारण प्रत्येकाला आपापलं स्वातंत्र्य आहे. प्रत्येक व्यक्ती आपल्याला प्रत्येक आवडणाऱ्या गोष्टीवर प्रेम करू शकतो. त्या मुलालाही आपण असं म्हणू शकत नाही की तू हिच्यावर प्रेम कर किंवा त्या मुलीलाही म्हणू शकत नाहीस की तू ह्याच्यावरच फक्त प्रेम कर. आणि ठीक आहे ना, प्रत्येकाच्या आपापल्या विचारधारा आहेत आपल्याला. पण फक्त यात फरक एवढाच आहे की मी एवढंच सगळ्यांना सांगू इच्छितो, आपण प्रेम करा पण खरंच एका व्यक्तीवर करा ना. कारण त्या व्यक्तीनं आपल्यावर ठेवलेला विश्वास, आपल्यावर केलेलं प्रेम, आपली केलेली काळजी, ह्या गोष्टी.
सर, पण जी आत्ता जी काळजी तुम्ही बोलताय आणि आता जी काळजी दाखवताय, तर ते असं असं बोललं जातं की ती खूप कॉ टॉक्झिक रिलेशन झालंय. आता एखादी व्यक्ती जर काळजी दाखवत तर मग ते समोरच्या व्यक्ती जो समोरचा व्यक्ती म्हणणार की ती टॉक्सिसिटी आहे म्हणून.
तर अ, मला ह्या गोष्टीवर खरंच अ, बोलायला आवडेल. कारण अ, ही जी गोष्ट आहे त्रासदायक बिलकुल गोष्ट नाही आहे. मला सांग, तुझी जी काळजी करणार असेल, तुला जर एखाद्या मुलाने सांगितलं की तू इकडे नकोस जाऊ, तिकडे नकोस जाऊ, ह्या मुलाशी नकोस बोलू, तू असं करू नकोस, तसं करू नकोस. अरे तो या गोष्टी का सांगतोय? कारण त्याने जग पाहिलेलं असतं, बाहेरची मुलं पाहिलेले असतात, त्या मुलाला माहीत असतं की बाकीची मुलं कशी असतात. म्हणून तो तुला थांबवत असतो, म्हणून तो तुला रोखत असतो की तू इकडे नको जाऊ, तू ह्या मुलाशी फ्रेंडशिप करू नकोस, ते करू नकोस. कारण त्या मुलानं पाहिलेलं असतंय की बाकीचे मुलं कशी आहेत. किंवा ती मुलगी जर त्या मुलाची काळजी करत असेल तर त्याही मुलीला माहीत असतं की ह्या मुली कशा आहेत, की म्हणजे प्रेमाच्या नावाखाली काय काय चालतं. हे ट तुम्ही जे विचार करता ना की मी हे खूप मुलाकडून ऐकले की हे मला असं वाटायला तसं तसं नाहीये. ही खरंच काळजी असते. आणि ह्या काळजीमागं आणि एक सांगू तुला की या ज्या गोष्टी जे मुलं किंवा जे मुलगी एकमेकांना हे असं हे करतात ना, तर खरं जो मनातून प्रेम करतो ना तोच काळजी करत असतो. आणि हा एखादीच असतो, शंभरामध्ये एखादीचा अपवाद असतो की हा विनाकारण तू का बरं मला आज फोन केला नाहीस, तू उठलीस का नाहीस, असंच नाही नाही. हा तो एखादी असू शकतो, पण सगळेच तसे नसतात. सगळ्यांनाच काळजी असते. कारण तुला एक सांगू, प्रेम करणारा मुलगा ना आपल्या प्रियसीला स्पर्श करून जाणाऱ्या हवेचा सुद्धा दुश्मन असतो. याचा अर्थ समजतो ना, की आपल्या प्रेयसीला स्पर्श करणाऱ्या हवेचा सुद्धा तो दुश्मन असतो. तर मग विचार कर, एखाद्या मुलाशी तिनं बोलत असेल, एखाद्या मुलासोबत फिरत असेल, तर त्याला काय वाटत असेल?
पण आजची जी जनरेशन आहे त्यामध्ये खूप गोष्टी प्रिटेंड पण केल्या जातात. मग तो प्रिटेंडन्स आणि रियालिटी त्यामधला डिफरन्स काय बोलू शकतो?
हे बघ, अ, मुलं ना सध्या खूप वेगळ्या ह्याच्यामध्ये आहेत. भावनिक म्हणता येईल किंवा काहीही म्हणता येईल. ह्याला ह्याला ह्या गोष्टीला सध्याचे शब्दच सांगता येणार नाहीत. अरे एखादा मुलगा दोन दोन चार चार मुलींना बोलतो, एखादी मुलगी चार चार मुलींना बोलते, असं का? मुलांचं सोड, अरे आजकाल लग्न झालेले पुरुष सुद्धा दुसऱ्या म- महिलांना बोलतात आणि लग्न झालेल्या महिला सुद्धा दुसऱ्या पुरुष, अरे असं का? आहे ना आपल्या घरी तो व्यक्ती आहे ना.
किंवा ती आहे ना, तो आहे, ती आहे, त्याच्यासाठी ती आहे, त्याच्यासाठी तो, मग तरी पण का? ठीक आहे, आपलं एका व्यक्तीवर प्रेम आहे आणि दुसऱ्या व्यक्तीवरही प्रेम आहे. अरे कमीत कमी एवढं तरी करा, एका वेळी एकच करा. ठीक आहे, तुमच्या दहा गर्लफ्रेंड असतील, वीस असतील, पण एका वेळी कमीत कमी एक तरी करा. एका वेळी दोन दोन तीन तीन असं तरी नका ना करू.
ठीक आहे. आणि आता लाईफमध्ये फोकस राहण्यासाठी जर आपण एक रिलेशनमध्ये आहोत तर मग ती चुकीची गोष्ट आहे की बरोबर गोष्ट आहे? त्याने आपल्या लाईफमधला फोकस डिस्टर्ब होईल किंवा लाईफमधला फोकस खराब होईल, यातला काही?
सध्याचा विचार केला असता तर मी एवढंच सांगेल, हे चुकीचं आहे असं तुम्हाला म्हणणारच नाही. पण एखाद्या ह्या धावत्या जगात, ह्या सगळ्या ताणतणावामध्ये ठीक आहे, एखादा व्यक्ती आपलं मन हलकं करण्यासाठी एखादा व्यक्ती आहे, तर आपण त्या व्यक्तीशी व्यवस्थित असणं गरजेचं आहे. ठीक आहे, तो व्यक्ती आपल्याशी लॉयल राहतो ना, तर आपणही त्याच्याशी लॉयल राहणं गरजेचं आहे, असं मला वाटतं.
ओके. तर मग तुम्ही तुमचं पहिलं प्रेम सांगाल का?
<laughs> <laughs> म्हणजे काय सांगू मी तुला सांग? हां? मी मी ह्याच्यावर हां, सांगतो, सांगतो, सांगतो आणि हां, मी ह्याच्यात एकच सांगेल, दिल लगाने से बेहतर है पेड़ लगाओ, दिल लगाने से बेहतर है पेड़ लगाओ, क्योंकि वो घाव तो नहीं मगर छाँव ज़रूर देते हैं.
किंवा एखादा फनी इन्सिडेंट जो तुमच्या कॉलेज लाईफमध्ये?
हे बघ, प्रत्येकाच्या आयुष्यात प्रेम असतं, झालेलं असतं. कारण प्रेम झाल्यावरच विरहाची किंमत समजत असते आणि विरह झाल्यावरच प्रेमाची किंमत समजत असते. एखादी व्यक्ती आपल्या आयुष्यातून निघून गेल्यावरच ती व्यक्ती आपल्या आयुष्यात असण्याची किंमत समजत असते. ती व्यक्ती आपल्या आयुष्यात असताना तिने जाण्याची किंमत समजत नसते किंवा दोघांनाही किंमत नसते. ह्या गोष्टी सगळ्या होऊन झाल्यानंतर कळत असतात की हां, त्यावेळी हे असं असायला होतं आणि असं. फक्त मी एवढ्यात एकच सांगेल, आयुष्यात कधीही कोणावरही जरी प्रेम केलात किंवा एखाद्या व्यक्तीने आपल्यावर केली किंवा आपण जरी त्या व्यक्तीवर प्रेम केलं, तर अ, त्याच व्यक्तीशी तुम्ही लॉयल राहा. त्या व्यक्तीने आपल्यावर जो विश्वास ठेवला आहे, त्या व्यक्तीने जी आपली काळजी केली आहे, काळजी घेतली आहे, तर त्या काळजीला तुम्ही पात्र राहा. एवढंच सांगेल.
ठीक आहे. आणि एक फनी इन्सिडेंट बोलू शकतो किंवा तुमच्या कॉलेज लाईफचा एक इन्सिडेंट जो आणखीन पण तुम्हाला लक्षात आहे आणि तो आठवून तुम्ही आणखीन पण त्या क्षणाला फील करता.
हां, अ, मी तुला एक गोष्ट सांगेल. अ, आता आता सध्या हल्ली ना, आता माझी दहावी ना दोन हजार दहाला झाली. अ, अलीकडे सरक थोडं. हं, हं. दोन हजार अ, दहाला माझी दहावी झाली. आमच्या वेळेस अ, मोबाईल, व्हॉट्सॲप क्वचित एक दोघा तिघाकडे असायचे आमच्या क्लासमध्ये. पण आम्हाला जर एखाद्या मुलींना बोलायचं असेल, तर त्यावेळेस मोबाईल घेतलाय, व्हॉट्सॲप केलं आणि हॅलो, हाय, कशी आहेस? असं नसायचं. आम्हाला जरी तिला काही विचार म्हणजे आम्हाला म्हणजे अ, क्लासमधली चर्चा, तर असंच एका मुलाला एका मुलीशी बोलायचं होतं. त्यानं तिला चिठ्ठी लिहिला.
म्हणजे चिठ्ठी चालायची ना त्यावेळेस. मग ची चिठ्ठी लिहायची. ती समज अ, तुला जर चिठ्ठी त्या मुलाला द्यायची असेल, तर ती डायरेक्ट तो तुझ्यापाशी द्यायचा नाही. तो त्याच्या मित्रापाशी, तो त्याच्या मित्रापाशी, तो माझ्यापाशी, मी माझ्या मैत्रिणीपाशी, मैत्रीण तिच्या आणि असं करत-करत ती चिठ्ठी तुझ्यापाशी. एकदा असंच झालं, एका मुलाने चिठ्ठी लिहिली आणि सांगितली की त्याच्या मित्राला असं-असं तिला नेऊन दे म्हणून. मग ती त्या मित्रानं दुसऱ्या मित्रापाशी दिला आणि मग अ, रात्री अ, चिठ्ठी त्याने खिशात ठेवली आणि ते कपडे प्रेसला गेले. मग कपडे प्रेसला गेल्यानंतर ते इस्त्रीवाल्यानं इस्त्रीला गेले की ते चिठ्ठी काढला, वाचला. त्यानं कोणाला नाही दिला. पण ज्यावेळेस आम्ही मित्रासोबत त्याचे कपडे आणायला गेलो तिथं, तिथं बसलो की तो एक-एक डायलॉग म्हणू लागला. गाडी सावकाश चालवत जा. तू जेवण केल्याशिवाय मी जेवण करत नाही. मग हा मुलगा मुलगा एकदमच अ, घाबरला ना, की ह्याला माहीत होतं त्या चिठ्ठीत काय-काय लिहिलेलं आहे ह्यानं, त्या मुलीसाठी. अ, तू लाल ड्रेसमध्ये खूप छान दिसत होतास. तो पटकन उठला आणि त्या इस्त्रीवाल्यापाशी जाऊन म्हणला, की "भैय्या, भैय्या मला खरं सांगा तुम्ही असं का बोलतायत?" तो खूप हसला आणि त्यानं सांगितलं, की "काल जो तू तुझ्या मित्राला जी चिठ्ठी दिला होतास, तर त्यानं ती त्याच्या ड्रेसमध्ये तसंच माझ्याकडे इस्त्री करायला आणून दिली होती आणि मी काढून वाचली आणि परत जशी होती तशीच ठेवली. ती चिठ्ठी पोहोचली असेल." तर <chuckles> ती गोष्ट मला आजही आठवल्यानंतर अ, खरंच खूप हसायला येतं. कारण अ, त्यावेळी एखाद्या मुलीला बोलायचं जरी असेल तर चिठ्ठीवर आणि आज किती सहजपणे आहे. आणि अ, ज्या ज्या ह्या तांत्रिक अ, युगामध्ये जेवढ्या सोप्या गोष्टी आहेत, तेवढाच त्याचा धोका पण तसाच आहे. कारण पूर्वीचे प्रेम अ, जवळ आले की खूप-खूप वर्ष लाँग म्हणजे खूप काळ असायचे, की माझं तिच्यावर सहा वर्ष प्रेम होतं, सात वर्ष प्रेम होतं, आठ वर्ष म्हणायला हरकत नाही. आठ वर्ष माझ्यासोबत तिचं प्रेम होतं. असं असं सांगायचे पूर्वी ऐकतेस ना, की पूर्वीची मुलं कसं मुली कसं सांगायच्या, की माझं त्या मुलीसोबत सहा वर्ष प्रेम होतं आणि सहा वर्षानंतर तिचं लग्न झालं. मी तिच्या लग्नाला गेलो, माझंही प्रेम होतं आणि तिचं लग्न झालं, मी तिच्या लग्नाला गेलो, माझ्या हाताने अ, अक्षदा टाकल्या, अशा कहाण्या ऐकायच्या. पण सध्या ऐकत आहेस का? असे मुलं बिलकुल म्हणणार नाहीत. होतं ना माझं तिचं आठ दिवसासाठी, होतं ना माझं तिचं पंधरा दिवसासाठी, ह्याच गोष्टी तू ऐकशील.
तर सर तुम्ही म्हटलं तुम्ही एक लेक्चरर आहात, मग तुम्हाला पण बरेच प्रपोजल येत राहत असतील, क- तुमच्या स्टुडंट्स करणं बोला किंवा कोचिंगमध्ये बोला, तर तुम्ही त्यावरती काय बोलाल?
अ, इथे तर अ, स्टुडंटकडनं किंवा कोचिंगमध्ये तर येत नाहीत. पण माझ्या कॉलेज जीवनामध्ये म्हणजे मी ज्यावेळेस एज्युकेशन घेत होतो. कारण कसं असतं ह्याच गोष्टी आपण ज्या ठिकाणी जॉब करतो, आपण ज्या ठिकाणी राहतो, त्या ठिकाणी आपण खूप व्यवस्थित राहायला हवं. की आपल्यावर आपल्यावर ह्या शब्दामुळे कुणी काही बोललं नाही पाहिजे. आणि तू प्रपोजचं जर म्हणजे तर आजही येतात, खूप येतात. माझ्या अ, कॉलेज जीवनातील मुली असतील किंवा बाहेरच्या माझ्या संपर्कातले जे व्यक्ती आहेत, येत असतात. पण मी त्यांना त्याच सहजरीतीने खूप अ, अ, हँडल करत असतो. एक गोष्ट तुला सांगेल मी, समज मला जर तू म्हणलीस ना हा येतात. एखाद्या जर कुणा माझ्या जुन्या क्लासमेट असेल किंवा कुठल्या कुणाचाही जर आला मेसेज किंवा मुलीचा आला, तर हॅलो सर काय करताय, काय नाही? मग मी हॅलो हाय असं तसं मेसेज टाकतो आणि मग थोड्या वेळानं लगेच मेसेज टाकतो, की अ, मी त्यांची वाईफ बोलते आणि सर येऊ दे घरी, मग सांगते तुला म्हणून.
तिला काहीच म्हणायचं नाही. दोन चार छान मेसेज येऊ द्यायचे आणि असं तिनं आता असं बोलणार, मला सर तुम्हाला मनातलं एक बोलायचंय, आणि हा सांगणार, म्हणण्यात इतकं तिकडून टाकायचं, हा मी त्यांची वाईफ बोलते आणि आता सर येऊ दे, सरचंही काय खरं नाही, तुझंही काही खरं नाही. बस आयुष्यात त्या पोरीचा परत आपल्याला कधीच मेसेज येत नाही मग. <laughs>
हां. तर सर तुम्हाला काय वाटतं की प्रेम केल्यानंतर एका मुलाने आणि एका मुलीने कसं राहायला पाहिजे एकमेकांसोबत?
हे बघ, तो मुलगा असेल किंवा ती मुलगी असेल, त्यानं जर तिच्यावर प्रेम केलं ना की किंवा त्यानं तिच्यावर प्रेम केलं किंवा तिनं त्याच्यावर जर प्रेम केलं तर दोघांचा विश्वास कधीच तुटणार नाही. अशा अ, ह्यानी त्यांनी एकमेकावर प्रेम करावं. कारण काय असतं, त्या मुलानं पूर्ण सगळं सगळं पूर्ण विश्वास जग एकीकडे आणि तिने एकीकडे असं असतं, आणि तिच्यासाठी सुद्धा जग अ, एका बाजूला आणि तो मुलगा एका बाजूला असतो. मग अशा परिस्थितीत तो मुलगा जर त्या मुलीला चीट करत असेल किंवा ती मुलगी जर त्या मुलाला चीट करत असेल तर याचं दुःख आयुष्यभर राहतं. काय असतं, एखाद्या मुलाला जर एखाद्या मुलीनं चीट केलं, समज तिनं चार पाच सहा वर्ष त्याच्यासोबत प्रेम केलंय आणि शेवटच्या टप्प्यात ह्याला समजते की ह्या सहा वर्षात तिनं सांगितलेल्या गोष्टी की अ, हे बघ फक्त माझं तुझ्यावरच प्रेम आहे, किंवा त्यानं जर कधी प्रश्न केला असता आज कुठं होतीस, तर आज मी घरीच होते. आणि पाच सहा वर्षानंतर त्याला समजते की अरे सहा वर्षापूर्वी एखाद्या मुलाचं आणि त्या मुलीचं समजलं त्याला, आणि त्याला जर तो फोटो पाहिला आणि त्यावेळेस त्याला आयुष्यभर न विसरणार दुःख त्याच्या पदरात पडतं. कारण तो अ, शेवटचा टप्पा असतो, कारण ह्याच्या आयुष्यातून ती मुलगी जाणारी असते आणि जायच्या टप्प्यातच त्याला समजते की हे सहा वर्षात तिनं माझ्यावर प्रेम करत असताना तिनं त्याच्यावर पण प्रेम करत होती किंवा तो त्या तिच्यावर करत होता त्या मुलीसाठी. मग त्या मुलीसाठी आणि मुलासाठी आयुष्यभर ह्या न विसरणाऱ्या गोष्टी असतात. आयुष्यभर जीवन असूजेपर्यंत ह्या काही गोष्टी कधीच विसरू शकत नाही. त्याच्या मनात फक्त एकच असते की मी काय कमी केलं होतं, किंवा ती मुलगी अशी म्हणते की मी काय कमी केलं होतं की त्याने मला धोका दिला, आणि तो मुलगा म्हणतो की मी काय कमी केलं होतं की तिनं मला असं प्रेम करत असताना धोका दिला, वेळोवेळी मला खोटं बोलत गेली, मला त्यावेळेस का नाही समजलं. कारण त्यावेळेस का नाही समजलं, कारण तो किंवा ती त्या प्रेमाच्या ह्याच्यामध्ये इतका डोळे बंद करून त्याने विश्वास ठेवतात प्रेमात, डोळे बंद करून विश्वास ठेवतात आणि त्या बंद डोळे करून ठेवलेल्या विश्वासामध्ये ते दोघे एकमेकाला फसवून निघतात. पण मी खरंच प्रेम करणाऱ्याला मी मनापासून अ, विनंती करून सांगेल की आपण ज्या व्यक्तीवर प्रेम कराल ना त्या व्यक्तीचा कधीच विश्वास तोडू नका. कारण एखाद्या व्यक्तीनं आपल्यावर प्रेम करत असताना केलेल्या चुका जेव्हा त्या व्यक्तीला नंतर समजतात तर तो जिवंतपणी मरून जातो. मग एखाद्याच्या आयुष्याला जिवंतपणी मारण्यापेक्षा त्याला जे काही ते खरं सांगा, हा बाबा तुझ्या परे बरोबरचा हा बस बस मला तुझ्यापर्यंतचा हा प्रवास, मी आता त्याच्यासोबत प्रेम करते. किंवा त्या मुलीनेही सांगा की हे बघ तुझ्यासोबतचा प्रवास इथंच बस. हा ठीक आहे, एखादी मुलगी म्हणेल मला तुझी भीती वाटत होती म्हणून मी तुला सांगितलं नाही, पण ही काय केलंस तू? त्या मुलाची तुला भीती वाटत होती म्हणून तू त्याला सांगितलं नाहीस आणि दुसऱ्यावर प्रेम केलंस, आणि मग आता त्याला समजलंच ना शेवटी तो जिवंतपणी मेला ना. एखाद्या मुलाला किंवा त्या मुलीला खूप विश्वास असतो, तिनं मला कधीच धोका देऊ शकत नाही, आणि तिच्या सगळ्या गोष्टी किंवा त्याच्या गोष्टी सगळ्या तुझ्या समोर आल्या त्यावेळेस त्याचं आयुष्य काय होईल याचा कधी तू विचार केलास का?
त्यामुळं ना तुलाही माझं सांगणं असेल, आयुष्यात कधी निर्णय घेतलास ना तर खूप चांगला निर्णय घ्यायचा. एका व्यक्तीवर प्रेम केला, हा ठीक आहे, भले तुझं त्याच्यासोबत नाही लग्न झालं, ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही, पण त्याच्यासोबत जितकेही दिवस असशील व्यवस्थित राहा, व्यवस्थित प्रेम कर, तो सोडून दुसऱ्यावर प्रेम करू नकोस. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, कमेंट करा आणि फॉलो करा.
असेच व्हिडिओज पाहण्यासाठी लाईक करा, कमेंट करा आणि फॉलो करा. Thank you.